Audio Jungle. Audio Jungle.
सामाजिक कार्यकर्ते निलेश सातपुते व सौ सुमनताई खर्डे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. संगमनेर शहरातील मालदाड रोड येथील त्रिमूर्ती चौकात असलेल्या सुप्रसिद्ध फोन प्लस मोबाईल शॉपीचे संचालक निलेश भाऊसाहेब सातपुते तसेच सातपुते परिवाराच्या स्नेही सौ सुमनताई महादू खर्डे यांचा वाढदिवस नुकताच राजापूर येथे छोटेखानी कार्यक्रमात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मित्रपरिवार व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसंवाद न्यूज चॅनेल मार्गदर्शक निवेदक प्राध्यापक संदीप सातपुते, सहप्रतिनिधी पत्रकार लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. ओहो, Happy birthday to you. आहा. Happy birthday to you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही सर्वां अ, सर्वांनाच फॅमिलीमध्ये सपोर्ट करता, तुमचा गायडन्स पण भेटतो आम्हाला. तुम्हीच आमचे इन्स्पिरेशन आहात. आता तुम्ही वडील म्हणून तुम्हीच आहात माझ्यासाठी. माझे पप्पा पण, माझे बाबा पण आणि माझे मोठे काका पण तुमच्यासारखेच आहात आणि तुम्ही मला नेहमी सपोर्ट करा. Thank you.
निलेशसाठी चार ओळीमध्ये शुभेच्छा देतो. उगता हुआ सूरज रोशनी दे आपको, उगता हुआ सूरज रोशनी दे आपको, महकती हुई कलियां खुशबू दे आपको. हम तो देने के कुछ काबिल नहीं, देने वाला हजारों साल दुनिया की सारी खुशी.
आमचे लाडके सोयरे, त्रिमूर्ती मोबाईल शॉपीचे मालक माननीय निलेश शेठ सातपुते तसेच फोन प्लसचे प्रोपायटर निलेश शेठ सातपुते यांना अ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबेच्या कृपेने आणि साईबाबांच्या आशीर्वादाने यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो हीच सदिच्छा.